कल्याणमध्ये अर्णव खैरे यांचा मृत्यू अत्यंत दुर्दैवी आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सामील आहोत. मात्र अर्णव खैरेच्या मृत्यूचं राजकारण करत भाजपा ज्या पद्धतीने ठाकरेंना एका आरोपीच्या कटघऱ्यात उभं करू पाहते, मुळात भाजपाचा हा DNA आहे की प्रत्येकाला जात आणि धर्माच्या राजकारणात ओढायचं. ज्यांना अजिबात लोकाभिमुख प्रश्नांचं राजकारण कळत नाही, जे लोकाभिमुख प्रश्नांवरती चर्चाच करू शकत नाही, ते कायम जात आणि धर्म यावर बोलत राहतात. जर भाजपाला अशा पद्धतीने जर वेगवेगळ्या गटांमधला वाद काढायचा असेल तर मग या राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी या वादामध्ये जेवढे बळी गेले त्या सगळ्या बळींचा सदोष मनुष्यवधाचे गुन्हे हे या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि भाजपावर दाखल करावे लागतील. या राज्यामध्ये हिंदू मुस्लिम या धार्मिक दंगलीच्या नावाखाली जेवढं मॉब लिंचिंग झालं त्या मॉब लिंचिंगचे सगळे आरोप, सदोष मनुष्यवधाचे गुन्हे हे भाजपावर दाखल करावे लागतील. या राज्यामध्ये जेवढ्या म्हणून जातीय आणि धार्मिक दंगली उसळल्या, ज्याला कारण भाजपाचे नवथर आणि अत्यंत छिछोर वक्तव्य करणारी, मग ती जगताप, राणे, राणा, जेवढी काही माणसं ही चिल्लर आणि तिल्लर माणसं असतील यांच्यावर गुन्हे दाखल करावे लागतील. त्यामुळे राजकारण करताना आधी भाजपाने स्वतःचा चेहरा आरशात बघावा. अमित साटम, खरं तर तुमच्यावर बोलायची मला अजिबात इच्छा नाहीये, पण ज्या पद्धतीने तुम्ही एक बोर्ड हातात घेऊन बसलेला आहात तर तुमच्या हे लक्षात यावं की मुळात आतापर्यंत तुम्ही मराठी माणसांचे किती खिसे रिकामे केले आणि किती इतर प्रांतीयांच्या खिशामध्ये भरलेला आहे, आणि नंतर आमच्याशी बोला.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.